मराठवाड्यासह राज्याचा बहुतांश भाग ओल्या दुष्काळी तडाख्याने गारठलेला असताना चक्क जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी यांनी 'बाईला सोसना डोंगराची हवा' गाण्यावर ठेका धरून नाचकाम केल्याचा प्रकार चव्हाट्यावर आल्याने खळबळ माजली आहे. तुळजापूर येथे शारदीय नवरात्रोत्सव निमित्ताने आयोजित सांस्कृतिक महोत्सवात हा असंवेदनशील प्रकार बाहेर आल्याने राज्यभर टीकेची झोड उठली आहे. मराठवाड्यासह राज्यातील बहुतांश भागाला मुसळधार पावसाने झोडपून काढलं. अतिवृष्टी, ढगफुटी यासारख्या अभूतपूर्व पावसाच्या तडाख्यानं शेती, शेतकरी आणि ग्रामीण भागासह शहराची वाताहत झाली आहे. खरीप पूर्णतः नष्ट, घास हिरावून गेलाय हा झालाय. हातातोंडाशी आलेल्या आपत्तीमुळे राज्यात आतापर्यंत पेक्षा अधिक व्यक्तींचे बळी गेलेत पंधरा आहेत. हजारो पशुधन दगावले, लाखो घरांची पडझड झाली. दस्तूरखुद्द शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री, पालकमंत्री, खासदार, आमदारांसह शासन प्रशासन मागील आठवडाभरापासून पूरग्रस्त भागाचे दौरे करून नुकसानग्रस्तांना धीर देण्याचं काम करत आहे. अशातच तुळजापूर येथील शारदीय नवरात्रोत्सव महोत्सवानिमित्त आयोजित सांस्कृतिक महोत्सवात जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारी, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी गार डोंगराची हवा अन् बाईला सोसना गारवा या भन्नाट गाण्यावर डान्स केल्याचा व्हिडिओ समाजमाध्यमावर व्हायरल झाल्याने खळबळ उडाली आहे. बुधवारी रात्री आठ ते दहाच्या दरम्यान सुप्रसिद्ध कलाकार अभिजित जाधव यांचा लोकसंगीत मैफिलीचा कार्यक्रम होता. कलाकार अभिजित जाधव यांच्या बाईला सोसना गारवा या गाण्यावर जिल्हाधिकारी पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचा डान्सचा व्हिडिओ समाजमाध्यमावर वाऱ्यासारखा व्हायरल झाला. संपूर्ण राज्य ओला दुष्काळाच्या तडाख्यात लपटलेलं असताना जिल्हा प्रशासनातील उच्चपदस्थ जबाबदार अधिकाऱ्यांचा असंवेदनशीलपणा समोर आल्याने टीकेची झोड उठली आहे. दरम्यान या संदर्भात जिल्हाधिकारी पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी जाधव यांची रात्री उशिरापर्यंत प्रतिक्रिया आली नाही, त्यामुळे त्यांचं म्हणणं समजू शकलं नाही. जिल्हाधिकारी आणि निवासी उपजिल्हाधिकारी यांचे कृत्य निंदनीय आहे. मुख्यमंत्री असंवेदनशील अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करतील, अशी प्रतिक्रिया राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. शेतकरी, पूरग्रस्त नागरिक संकटात असताना जिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी यांनी नाचगाणी करणे हा असंवेदनशीलपणा आहे. अशा अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करा, अशी मागणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवरचा नंगानाच अशा शब्दात या प्रकरणावर टीका केली. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी कोट्यवधींचा खर्च. तुळजापूर येथील सांस्कृतिक महोत्सवावर पाच ते सहा कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. गायक, वादक, कलाकारांना लाखो रुपये मानधन देण्यात येणार आहे. हा कोट्यवधी रुपयांचा खर्च रद्द करून ही रक्कम पूरग्रस्त, नुकसानग्रस्त शेतकरी, शेतमजूर, पशुधन दगावलेल्या पशुपालकांना देण्याची मागणी माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. विभागीय आयुक्तांना चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याचे राज्याचे महसूल आणि वनमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.